नमस्कार, सोलापूर Ranniti Newsमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण घेरडी गटामध्ये आलेलो आहे. या घेरडी गटामध्ये सांगोला तालुका शहर विकास आघाडी व महायुती आघाडी दुहेरी लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे. यामध्ये आपल्याला काही नागरिक आहेत आपल्यासोबत, या नागरिकांशी आपण चर्चा करणार आहोत. त्याच्यामध्ये घेरडी गटामध्ये कुणाचं वर्चस्व जास्त आहे ते आपण पाहणार आहोत.
नाही, काय जर अडचण आली, काय आली तर आमच्या संघ कुठं बी येणार उमेदवार आहे, कुठे बी जाणार उमेदवार आहे आणि आम्हाला जे काय असेल ते सगळे गोरगरीब जनतेला घेऊन जाणारे उमेदवार आहे.
उमेदवार कोण आहेत काय?
उमेदवार आहे आरती श्रीकांत बुरुंगले, हे बुरुंगले परिवारातले, ते झेडपीला त्यांचा अर्ज आहे.
महायुतीचे उमेदवार आहेत.
महायुतीचे उमेदवार आहेत, देवाभावांचे त्यांनी आहेत. आणि दुसरा उमेदवार आहे ते आमचे नवनाथ रामचंद्र भोसले, ते ओपनमधले, ते पण अतिशय चांगले माणसं आहे. कुठेही कधीही काही झालं तरी पण आपल्याला ती
नवनाथ भोसले हे पंचायत समितीला गण आहे.
हो, गण आहे ते.
काय विषय, काय वातावरण वाटतं?
वातावरण सगळीकडे चांगलं आहे आम्हाला आणि आम्ही सगळ्यांची सेवा केलेली आहे. लाडक्या बहीण असो, वीज असो, पुन्हा सगळी DPची म्हणा, सगळी रस्त्याची कामं आम्ही इथून मोहरसुद्धा करणार, मागे केलेले मोहरत करणार आहे.
गावातील काय समस्या आता, काय रस्ते बिस्ते झाले काय?
गावातले रस्ते जवळजवळ आज जवळजवळ 8-9 वर्ष झालं सगळं बंद आहे. ह्यांना चालू केला की दुसरा बंद पडतोय, दुसरा चालू केला की तिसरा बंद पडतोय. हे असं गावाची परिस्थिती झाली आहे आमच्या.
मग विकासाबाबतीत काय?
काय सुद्धा नाही विकास, काय सुद्धा केला नाही यांनी. यांची घराणी सही झाल्यासारखं झालेलं आहे यांचे.
मग इथे स्थानिक जे आमदार आहेत त्या सध्या त्यांचे सध्या आता वर्चस्व आहे सध्या
हा. हा. नाही, वर्चस्व आहे की वर्चस्व
कामाच्या बाबतीत काय आहे?
बाबासाहेबांचं कसं आहे, बाबासाहेबांचं पक्ष आहे शेखर, त्याच्यामुळं त्यांनी थोडं ह्याच्यात असल्यामुळं त्यांना थोडं निधी येऊ शकत नाही, त्याच्यामुळे त्यांचे पण कामं अडून पडतात, असं झालं. पण ते काय प्रामाणिक आहे, त्यांचं काय अडचण नाही, काय नाही. आम्ही पण सध्या त्यांना काय दोष ठेवू शकत नाही, पण कामं अडून पडलेले आहेत. आणि जरी त्यातनं जरी आली कामं आली ती सगळी पाक हित्त बंद पडतात. सगळी पाईपलाईन असो, कुठली योजना असो, सगळं काही असं तर बंद पडतात.
काय कसं वाटतं वातावरण कोणाचं काय?
वातावरण इथं आमचं बघा भाजपचं आहे, भारतीय जनता पार्टीचं आहे. देवाबाबांच्या, अजितदादांच्या यांच्या नेतृत्वाखाली आमचं सरकार काम करते आणि त्यांच्या हिशोबावर आम्ही आज आम्हाला उमेदवारी मिळाली आहे आणि आमचं वातावरण चांगलं आहे फुल. आज आमच्या सभेला पण माणसं येतात, भरपूर प्रतिसाद जातात, सगळीजण चांगलं आहे आम्हाला.
काय नाव सांगा.
साहेब अब्दुल पाटील.
बरं, काय वाटतं घेरडी गटात काय?
ठीक आहे, घेरडी गटात.
काय नाही, बीजेपीचा विषय.
ये की टाकायचं मग
बर, उमेदवार कसा आहे?
बोल की.
उमेदवार उच्च शिक्षित आहे. जे झेडपीचे उमेदवार आहेत आरती श्रीकांत बुरुंगले, यांचे मिस्टर श्रीकांत बुरुंगले प्राध्यापक आहेत, उच्च शिक्षित आहेत. हां, आणि लोकांचं कामं करायला पण आता त्यांनी कामाला धडाकाच घेतलाय, रस्त्याचा असो किंवा विजेचा असो, हां, सगळ्या कामात धडा घेतलाय.
या की.
झाले नाही कामं बऱ्यापैकी चालू आहेत.
कामं चालू आहेत, सध्या रनिंग आहे.
हा,
हां, ज्या ज्या लोकांना निवडून दिलं ह्याच्या अगोदर त्यांना स्वतःचा प्रचाराला जाण्यासाठी रस्ताही आता आम्ही केले.
बर बर,
हां.
काय वाटतं तुम्हाला पण?
सध्या आमचं भारतीय जनता पार्टीचे दोन्ही उमेदवार प्रचंड बहुमताने विजयी होतील आणि आमचे जिल्हा परिषद गटातील उमेदवार आरती श्रीकांत बुरुंगले हे उच्च शिक्षित आहेत, तसेच त्यांचे पती श्रीकांत बुरुंगले हे उच्च शिक्षित आहेत, फॅक्टरीवर सध्या ते प्राध्यापक आहेत. आणि आमचे नवनाथ रामदास भोसले पंचायत समितीचे उमेदवार आहेत, हे उद्योजक चांगले आहेत, त्यांच्या कपड्याच्या माध्यमातून चांगली ओळख आहे आणि आम्हाला दोन्ही उमेदवार चांगले आहेत आणि त्यांचा विजय निश्चित.
प्रतिसाद कसा आहे गावात?
सध्या वातावरण आमच्याकडून महायुतीचं आहे. सध्या आमचा आता शहाजी बापूंच्या मार्फत हा 177 कोटींचा रोड सध्या पूर्णत्वास येतो आणि बाकीची कामं झालेली आहेत. थोडीशी कामं आहेत जिल्हा परिषद गटातून. आमचं सध्या कामाचा आम्ही आधी मतदानाच्या आधी कामाच्या स्वरूपातून लोकांची कामे चालू आहेत, त्यानुसार आम्ही पुढची यंत्रणा चालू आहे.
नाव सांगा.
गोविंद कोळेकर, राहणार घेरडी, तिथलाच आहे.
बर, आता घेरडी गटामध्ये आपल्याला बघायला बघायला जायचं तर कसं आहे वातावरण इथलं महायुतीचं?
छान आहे महायुतीला एक एक नंबर वातावरण छान आहे त्यांनी, कारण का महायुतीच्या माध्यमातून जनतेची सेवा झाली आहे. प्रत्येकांना योजना मिळाली. लाडकी बहीण योजना असो, PM योजना असो, मोदीचे येतात पैसे, पुन्हा नमो सन्मान योजना असो, त्याचे पैसे येतात, पुन्हा रेशन येतं मोफत, वीज मोफत केल्या शेतकऱ्यांच्या बाबतीत. महाविकास आघाडी सरकार असताना 2.5 वर्ष काळात विजेची अत्यंत भयंकर विचित्र अवस्था होती. लाईट कट केलं जायचं, डिपो बंद ठेवलं जायचं. आज ते एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाला 2022, तिथून आज तागायत एकाही शेतकऱ्याची वीज कट केली नाही. ही शेतकऱ्या बाबतीत एक छान योजना आहे. आणि आता तर इथून पुढे पुढची 25 वर्ष आपल्याला वीज मोफत मिळेल अशी देवेंद्र फडणवीस व एकनाथ शिंदे मार्फत आपल्याला मिळेल अशी योजना केली आहे. पुढची 25 वर्ष मोफत शेतकऱ्यांना मिळेल. मग अशाला साथ नाही द्यायची तर कुणाला द्यायची तुम्ही सांगा.
आघाडीचे उमेदवार आहेत, मोठे नाही, त्यांची काय वाटतं का कामाची?
आता त्यांची कामाची पद्धत त्यांच्या त्यांच्या पातळीवर ठीक आहे, पण जनता महायुतीच्या बाजूने आहे. जनता प्रत्येक योजना प्रत्येकापर्यंत पोहोचवते आणि ज्याची वर सत्ता, ज्याची राज्यात सत्ता, केंद्रात सत्ता असताना तिथं जर तुम्ही दुसरा विचार केला तर रस्त्याचं काम असो, विजेचा प्रश्न असो, पाण्याचा प्रश्न कसा मार्गी लागेल आपल्याला? शक्य नाही लागणार. त्या दुःखातनं आम्हाला ते प्रचार बी करायला, मी तर स्पष्ट सांगितलं, 3 दिवस दुखवटा पाळायचा, प्रचारच करायचा नाही. कारण का एवढी दुःखित घटना झाली आपल्या राज्यावर. अजित पवार अभ्यासू नेतृत्व, प्रशासनावर वचक असणारं नेतृत्व आपल्या राज्यातून हरवलं. एक दादाजी शैली होती, एक असं नेतृत्व होतं की त्याच्या सहज बोललेलं ऐकतं हास्य पिकायचे, असं नेतृत्व आपण इथून गमावलं गेलं. त्यामुळं आपण त्यांना श्रद्धांजली वाहिलीच पाहिजे, पण खूप खूप दुःख वाटते बरं ह्या विषयात. म्हणजे असा नेता आपल्याला पुन्हा मिळणार नाही.